रात्रीचे साडेनऊ वाजता आहेत आणि मी आहे ते रेणापूर येथील शेतकरीच्या शेतकऱ्यांच्या हमीभाव खरेदी केंद्रावरती. आपण जर बघितलं तर लातूर जिल्हा हा प्रामुख्याने सोयाबीन उत्पादकांचा जिल्हा आहे. मात्र याच सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचे आता हाल होताना दिसत आहेत. अ, शासनाच्या हमीभाव खरेदी केंद्रावरती वाहनांच्या रांगा लागत आहेत. शेतकऱ्याची जी आहे ते आता हेळसांड होताना पाहायला मिळते आहे. आठ आठ दिवस झालं शेतकऱ्यांच्या ज्या वाहनांच्या रांगा आहेत ते हमीभाव खरेदी केंद्राबाहेर अशा प्रकारे लागताना दिसत आहेत. शेतकरी आठ आठ दिवस झालं याच अ, रात्रीचा दिवस करून या हमीभाव खरेदी केंद्राबाहेर मुक्काम ठोकतायत. अ, आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर स्वतः काँग्रेसचे नेते तथा माजी आमदार धीरज देशमुख देखील यांनी आत्ता या ठिकाणी शेतकऱ्यांना भेट दिली आहे. थंडीचा पहारा कडाक्याचा आहे तरी देखील हे शेतकरी आपलं सोयाबीन विक्री व्हावं यासाठी आपली जी आणलेली जी अ, भाकर आहे ती भाकर घेऊन या ठिकाणी खात आहेत. स्वतः अ, माजी आमदार धीरज देशमुख
भाकरी नाही, आता गरडेल आहे.
चिवडा आणि फरसण अशा प्रकारचे या अ, याच्यावरती आपली उपजीविका ते शेतकरी भागवत आहेत. मागच्या आठ दिवसापासून या शेतकऱ्यांनी या ठिकाणी ठिया या ठिकाणी थांबून आहेत. आपलं जे सोयाबीन आहे ते विक्री व्हावं असं या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. मात्र आता केवळ चार दिवस शिल्लक उरलेले आहेत, त्यामुळे आता शेतकरी धास्तावलेला आहे, शेतकरी अ, संकटात आलेला आहे. भैया, सकाळी देखील तुम्ही भेट दिली, त्यानंतर आत्ता एवढ्या उशिरा कडाक्याचं थंडी पडली तरी देखील शेतकऱ्यांना तुम्ही भेट देताय. काय प्रश्न येत आहे शेतकऱ्यांकडून?
नाही, शेतकऱ्यांची तीच अडचण आहे की ज्या पद्धतीची ही प्रक्रिया खरेदी केंद्रावर चालू आहे, फेडरेशनच्या माध्यमातून चालू आहे. फेडरेशनची अडचण आहे की सरकारनं जे नियमावली लावून दिलेली आहे त्याच्यामध्ये त्यांना रीतसर जेवढा माल आवक येतोय त्याची विल्हेवाट वेळेवर लागत नाही आहे, तो भाव त्यांना मिळत नाही, बारदाना होत नाही आहे आणि त्याच्यामुळं त्यांची अडचण आहे. आणि शेतकऱ्यांना किंवा आम्ही घरातून जे एस एम एस आम्हाला मिळाला आहे खरेदी केंद्रावर पोचावे त्या पद्धतीनं ते इथे येऊन बसलेले आहेत. पण इथं ज्या पद्धतीची आवक आहे त्याची विल्हेवाट नसताना त्यांना आठ आठ दिवस इथं थांबावं लागतं. आज सकाळी कालपासून तर इथं कोटा संपला म्हणून खरेदीच बंद होती, तरी आज आम्ही मंत्री महोदयांना विनंती केली तर त्यांनी दुपारी निर्णय घेतला आणि काही लिमिट त्यांनी वाढवून दिलेली आहे. आम्ही तेच पाहायला आलो की सकाळची लिमिट वाढली, जे खरेदी बंद होती ते सुरू झालं का नाही, पोर्टल चालू झालं का नाही. आम्हाला इथं सांगण्यात आलं की पोर्टल चालू आहे आणि त्या पद्धतीनं ते काम करतील. पण आमची अपेक्षा आहे की फेडरेशनची लोकांनी काळजीपूर्वक इथं काम करावं. शेतकऱ्याची व्यवस्था अशा उघड्यावर शेतकऱ्याला राहावं लागतंय या सरकारच्या काळामध्ये, ही अतिशय दुःखदायक व्यवस्था आज इथं आहे की आठ आठ दहा दहा दिवस लहान मुलं घरून डबा घेऊन वडिलांसाठी येत आहेत, शाळा सोडून इथं काम करतायत, कुणाच्या घरात हॉस्पिटलचं काम आहे ते सोडून इथं त्यांना बसावं लागतं की एखाद्या आपण परत गेलो तर आपला नंबर लागणार नाही किंवा आता इथून जर माल परत नेला तर मालाला काही भाव मिळणार नाही. अशी अतिशय बिकट परिस्थितीमध्ये शेतकरी असताना सरकारनं संवेदनशीलपणे शेतकऱ्याकडे बघावं आणि ही व्यवस्था अतिशय अजून सुरळीतपणे सरकार कशी चालू शकेल याच्याकडे सरकारनं लक्ष देणं अतिशय गरजेचं आहे आणि चांगला भाव शेतकऱ्याला देणं गरजेचं आहे.
ही परिस्थिती लातूर जिल्ह्यातल्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची आहे. रात्रीचे साडेनऊ वाजता शेतकरी सोयाबीन विक्रीसाठी या ठिकाणी बसलेत. बाबा, किती दिवस झाला बसले तुम्ही इथं?
सहा दिवस झाले.
काय विकलं सोयाबीन?
नाही, आत्ता नंबर आलाय, उद्या लागेल.
हम्म.
नंबर अजून आला नाही की काका.
उद्या लागेल.
बर.
हम्म. सातव्या दिवशी.
काही दिवसात अ, हमीभाव खरेदी केंद्र आता बंद होणार आहे. शासनाने दिलेली एकतीस जानेवारीची डेडलाईन संपणार आहे. कुठून आले कुठून आले?
मी रेणापूरचाच आहे.
हम्म.
एक हाती सत्ता नसाय पाहिजे महाराष्ट्रामध्ये.
एकूणच परिस्थिती पाहायला गेलं तर शेतकऱ्यांची आता दयनीय अवस्था पाहायला मिळते. शेतकरी अडचणीत सापडलाय. कुठेतरी शासनाने ही डेडलाईन वाढवावी आता ही शेतकरी मागणी करतायत. Sandeep Bhosale, Saam T V news, Renapur, Latur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.